नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. सोळांकूर जवळ काळम्मावाडी थेट पाईपलाईनच्या वॉल्वमधून अफाट पाणी गळती. पुन्हा एकदा लाखो लिटर शुद्ध पाणी वाया. थेट पाईपलाईन योजनेबद्दल अनेक प्रश्नचिन्ह. नगर विकास विभागाच्या आदेशानुसार Kolhapur महापालिकेच्या वतीनं सुरू झालं प्रभाग रचनेचं काम. शहरात एकूण 20 प्रभाग होणार. महापालिकेच्या आगामी सभागृहात असणार 81 नगरसेवक. 100 कोटी रुपये निधीतून 2 महिन्यापूर्वी केलेला लक्षतीर्थ वसाहतीमधील नवा कोरा डांबरी रस्ता पाणी गळतीच्या दुरुस्तीसाठी उखडला. Kolhapur महापालिकेच्या गलथान कारभाराचा नमुना. कोट्यवधी रुपये किमतीची अमेरिकन मिशनची जमीन सरकार जमा करण्याचे पुणे विभागीय अतिरिक्त आयुक्तांचे आदेश. प्रशासन कारवाईचं धाडस दाखवणार का? जनसामान्यांचं लक्ष. आणि गरिबांचं जेवण असलेल्या वडापावची लज्जत न्यारी. टेस्टी Kolhapur मध्ये पाहूया Kolhapur आतील देवकर पाणंद इथल्या महालक्ष्मी वड्याची चविष्ट सफर.